कसं काय मंडळी, आज आपण बनवणारे मसाले भात. त्यासाठी घ्या तांदूळ एका बाउलमध्ये काढून घ्या मस्तपैकी. त्याला चांगलं पाण्यात भिजवायचं आपल्याला. त्यासाठी घ्या पटकन पाणी, त्याच्यात घ्या पाणी वतून आणि त्याला कमीत कमी पंधरा मिनटं ते अर्धा तास चांगलं भिजून द्यायचं तांदळाला. तोपर्यंत आपण बाकीचं बघू. तांदूळ भिजायला ठेवलं रे ठेवलं की त्याच्यानंतर न घ्या मिरची, मिरची चांगली हिरवीगार. त्याच्यानंतर न घ्या कोथिंबीर, त्याच्यानंतर न घ्या आपला आवडीचा कांदा, त्याच्यानंतर न घ्या एक टमॅटो, त्याच्यानंतर न घ्या लसूण आणि मग घ्या कढीपत्ता, त्याच्यानंतर न घ्या आल्याचा एक छोटासा तुकडा, त्याच्यानंतर एका वाटीमध्ये तमालपत्र, दालचिनी, जिरे आणि चक्रीफूल घ्या. त्याच्यानंतर न घ्या हळद, हळद चांगली पिवळी पिवळी घ्यायची बरं का. त्याच्यानंतर न घ्या मोहरी आणि मग घ्या थोडासा गरम मसाला आणि ह्याच्या सगळ्यात मिक्स करण्यासाठी घ्या तेल. आत्ता बघा कसं सगळं घेतलंय. आणि सगळ्यात मेन वस्तू राहिली वाटाणा, ती बी घ्यायचं आहे बरं का आपल्याला. बघा सेटअप आपला. थांबा, वाटाणा घेतो एका वाटीत. वाटाणा घेतला एका वाटीमध्ये ना आता करूया कार्यक्रम चालू. पहिल्यांदा घ्यायचा कांदा, इकडून कापा तिकडून कापा मधनं कापा, घे त्याचं टरफळ काढून आणि व्हायचं चालू. हे देत काट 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 कापून घ्यायचा मस्तपैकी कांदा बरं का, एकदम स्पीडमध्ये घ्यायचा कापून. हां, त्याच्यानंतर न घ्या आपला टमॅटो, त्याला पण कापून घ्यायचा मस्तपैकी काट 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 काट. टमॅटो कापून झाला रे झाला की मस्तपैकी घ्यायच्यात आपल्याला आता मिरच्या. झाला टमॅटो बारीक चिरून, आता घ्या मिरच्या, मिरच्या बी घ्या कापून कान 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 कान. मिरच्या सगळ्या कापून झाल्या की आता घ्यायचं आपल्याला आलं. आल्याचा तुकडा टाका आणि टिचून घ्या चांगला त्याला, टच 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 टिचायचा चांगला मस्तपैकी. त्यानंतर घ्या लसूण, त्याला बी घ्या टिचून आल्याबरोबर. हे दनादन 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 घ्यायचं टिचून चांगलं मस्तपैकी. ह्याच्या जागी तुम्ही आलं लसूण पेस्ट पण वापरू शकता, पण मी शक्यतो आलं लसूण पेस्टच्या ऐवजी हेच घेतो. आत्ता बघा कसं मस्त दिसतंय. हा, घ्या पटकन गॅस पेटून. त्याच्यानंतर ना त्यात वता थोडं तेल, तेल मस्तपैकी टाकून घ्यायचं ना आता चालू करायचं. पहिल्यांदा घ्या मोहरी, घ्या त्याच्यात टाकून. त्याच्यानंतर ना घ्या आपलं वाटीतलं दालचिनी, चक्रीफूल मस्तपैकी टाकून घ्या त्याच्यामध्ये.
त्याच्यानंतर न टाकायचं तमालपत्र, वाटीत जिरी पण टाकली बरं का. त्यानंतर घ्या कढीपत्ता, तेल उडलं आता चाट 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 कसं तेल उड्या मारायला लागले. आहा. त्याच्यानंतर न घ्यायचं आपलं बनवलेलं आलं लसूणची पेस्ट मस्तपैकी त्याच्यात टाकून घ्यायची बरं का. आहा, कसं दिसायला लागले बघा तेलात सगळं कसं मस्तपैकी उडतंय. तर त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं बरं का. घ्या तेलात चांगलं मिक्स करून. आता घ्या आपल्या कापलेल्या वस्तू. पहिल्यांदा मस्तपैकी मिरची टाकून घ्यायची. बघा कशी मिरची पडली त्याच्यात, चांगली हिरवी लाल मिरची. घ्या आता त्याला चांगलं मिक्स करून पाडापट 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 मिक्स करून घ्यायचं. झालं का मिक्स? आता घ्या आपला कांदा. कांदा मस्तपैकी त्यात टाकायचा आणि चांगलं मिक्स करायचं. कांदा असा मिक्स करायचा की कांदा फार वेगळाच झाला पाहिजे. आहा, कसा वेगळा झाला आहे कांदा सगळा. मस्तपैकी त्याला मिक्स करून घ्यायचं बरं का. कांदा झाला की घ्यायचा टमॅटो. टमॅटो पण त्यात चांगल्यापैकी टाकून घ्यायचा. सगळा टमॅटो टाकून द्यायचा बरं का. घ्या चमच्यान करा आता चांगल्यापैकी मिक्स. दनादन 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 मिक्स करून घ्यायचं सगळं बरं का. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं. मिक्स करायला अजिबात हायगाय नाही करायची. कसं दिसायला लागलंय आता. आता घ्या आपली हळद, घ्या त्याच्यात टाकून. त्याच्यानंतर घ्या आपला गरम मसाला, घ्या त्याच्यात टाकून. चांगल्यापैकी त्याला मिक्स करून घ्यायचं दोन्हीला. कसं दिसतंय छानपैकी बघा. आहा, चांगलं मिक्स करायचं बरं का. आता घ्या आपला वाटाण्याची वाटी. वाटाण्याची वाटी घेऊन त्यातला वाटाणा धुवून चांगला ते टाकून घ्यायचा बरं का. हा, अजिबात सुट्टी नाही, चांगला मजबूत वाटाणा टाकायचा. वाटाणा टाकून झाला की घ्या परत चांगलं मिक्स करून. दान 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 मिक्स करायचं. कसा माल तयार होतोय आपलं छानपैकी बघा. कुकरमध्ये एकदम कसं मस्त मस्त दिसतंय. आहा. त्याच्यानंतर ना आता घ्यायचं आहे आपल्याला मेन तांदूळ. बघा कसं फुगून तयार झाले पाण्यात. तांदूळ घ्यायचं चांगलं धुवून त्याला साफ करून टाकून घ्यायचं. सगळं तांदूळ टाकून घेत चांगला भात वरपू आपण आता. थांब जरा थोडाच वेळ थांब अजून. तांदूळ टाकून झाला की घ्यायचं चमच्यानं घ्यायचं सगळं मिक्स करून मस्तपैकी. दान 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 मिक्स करायचं. चांगला रंग चढला पाहिजे तवर मिक्स करायचं. कसं आता थोड्या वेळाने बघा कसा रंग चढल त्याला एकदम छानपैकी. घ्या दानादन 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 मिक्स करून. कसा रंग दिसायला लागलाय आता. त्यात वतायचं आता पाणी. पाणी मस्तपैकी ओतून त्याला परत मिक्स करून घ्यायचं बरं का. अजून पाणी घ्या, अजून पाणी घ्या आणि चांगलं मिक्स करा त्याला. अजून थोडं पाणी घेऊन त्याच्यात टाकून द्यायचं. आहा, कसं दिसायलंय आता. मस्त त्याला मिक्स करून घ्यायचं.
आता मेन प्रोडक्ट घ्या मीठ, चवीनुसार टाकायचं, ना कमी ना जास्त, मस्तपैकी टाकून घ्यायचं. घे चमच्यान घे चांगलं मिक्स करून मीठ त्याच्यामध्ये. तोपर्यंत आता आपलं टेक्चर प्रोडक्ट आहे ना ते कापून घेऊ. कोथिंबीर कोथिंबीर घ्यायची आणि मस्तपैकी कापून घ्यायची बारीक अशी. टेक्चर प्रोडक्ट आहे आपलं, टेक्चर प्रोडक्ट. झाली का चिरून? झाली. आता घ्या त्याच्यात टाकून. कोथिंबीर पण मस्तपैकी त्याच्यात टाकायची. घे चमच्यान घे चांगलं मिक्स करून, चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं. झालं का मिक्स? आहा, आता मस्तपैकी कुकरचं झाकण लावून घ्यायचं बरं का. आ घेतलं का झाकण लावून? आता वाट बघायची, शिट्ट्या व्हायची. तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या की मस्तपैकी झाकण उघडायचं. आता बघा आपला भात कसा मस्त दिसायला लागला, एकदम रेडी. कसा दिसतोय? तोंडाला पाणी सुटलं का नाही? आता घेऊयात भात. आता मस्तपैकी वाटीत घ्यायचा का दाखवतो तुम्हाला कसं डेकोरेशन करायचं वाटीत घेऊन. एक दान दिशेने टाकायची वाटी प्लेटमध्ये आणि बघा आता कसा दिसतोय चांगला गोळा भाताचा. तोंडाला पाणी सुटायला असा भात दिसतोय एकदम छानपैकी. त्याच्याबरोबर तोंडी लावायला घ्या लोणचं आणि कोशिंबीर. कोशिंबीरची पण व्हिडिओ आपण बनवली बरं का, वरती क्लिक करून बघा, त्यात बी सगळं सांगितले कशी बनवायची कोशिंबीर. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आपण अशा नवनवीन खायच्या व्हिडिओ बनवत असतोय बरं का. तोपर्यंत खात राहा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.